श्रीकृष्ण मंदिर काबरानगर नांदेड येथे आम्ही जमलेलो आहोत. काल श्रीकृष्णांचा जन्मदिवस अर्थात जन्माष्टमी. काल दिवसभर दोन मंडळांचे या ठिकाणी कीर्तनं झाले. रात्री 10 ते 12 भजन झालं आणि या भजनाच्या शेवटी श्रीकृष्णाचा जन्माचा कार्यक्रम झाला. हा हॉल अपुरा पडला, हॉलच्या बाहेरही पब्लिक होती. रात्री 12 वाजलेले असले तरी आनंदामध्ये कालचा हा दिवस गेला. आज दही अंडीचा दिवस आहे, दुसरा दिवस. संध्याकाळी 4:30 ते 6:30 पुन्हा एकदा सरदेशपांडे यांचं कीर्तन आहे आणि दही अंडी संध्याकाळी 6:45 वाजता आहे. 7 वाजता आजची पुन्हा एकदा आरती आहे. भाविक लोकांनी या मंदिराला खूप प्राधान्य दिले. 1999 पासूनचं हे मंदिर मागच्या 7 वर्षापूर्वी वरच्या मजल्यावर ते खालून शिफ्ट झालं. येथील सगळी व्यवस्था, इथे वाचायला मिळणारे पुस्तकं, दररोज वाचायला मिळणारे पेपर, थंड गरम पाण्याची व्यवस्था, स्टेनलेस स्टीलच्या बाकड्यावर ते व्यवस्थित बसून मनाचं स्वास्थ्य छान ठेवण्यासाठी येथील ट्रस्टींनी केलेली सोय. येथील प्रांगणामध्ये आम्ही लोकवर्गणीतून 20 बाकडे लावलेले आहेत, खेळणी लावलेली आहेत. या सगळ्या सुविधा करत असताना आमदार निधीतून व्यासपीठाची निर्मिती मागच्या वर्षीच झाली. तिथून सांस्कृतिक साहित्यिक कार्यक्रम घडवून आणण्याची सुद्धा जबाबदारी या ट्रस्टनं घेतली. नोव्हेंबर ते जूनपर्यंत आम्ही दर एका महिन्यात 3 व्याख्यान अशी श्रृंखला सातत्यानं चालू ठेवली. पावसाळ्याचा खंड सोडता पुन्हा एकदा नोव्हेंबरपासून आम्ही ते व्याख्यानमाला सुरू करणार आहोत. मध्यंतरी आता गणपती त्याच ठिकाणी बसेल, नंतर देवीचंही आगमन त्याच ठिकाणी होईल. त्याच्यानंतर पुन्हा एकदा मंदिरातून सामाजिक भान ठेवून इतरांनाही काही ज्ञान देण्याचं काम आम्ही करत आहोत.
मी प्रफुल्ल जुनगडे, श्रीकृष्ण मंदिर काबरानगर ट्रस्टचा मी सहसचिव आहे. आज इथे गोपाळकाल्याच्या निमित्ताने आपण इथे सगळे जमलेलो आहोत. आज विविध कार्यक्रमाचं आयोजन आम्ही इथे केलेलं आहे. या ठिकाणी आज सकाळी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, त्यालासुद्धा चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम इथे आयोजित करत असतो. आज कृष्णाचा सर्वात मोठा दिवस दहीहंडीचा दिवस. संध्याकाळी इथे दहीहंडी आयोजित केलेली आहे. त्यापूर्वी काल्याचं भजन होणार आहे. काल्याचं भजन होऊन बालगोपालांची दहीहंडी आपण इथे साजरी करणार आहोत. तसंच संध्याकाळी कीर्तनाचासुद्धा कार्यक्रम आहे, सकाळी आपला रक्तदान शिबिरसुद्धा आयोजित केलेलं आहे. या दृष्टिकोनातून आम्ही विविध कार्यक्रम इथे आयोजित करत असतो. चालेल, धन्यवाद.